सगळ्यांना मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मैत्री दिनाच्या निमित्तानं मित्रमैत्रिणींबद्दल वाटणाऱ्या माझ्या भावना या माझ्या कवितेतून व्यक्त करते. मित्रमैत्रिणी आपले सगळे जादूचा दिवा असतात. मित्रमैत्रिणी आपले सगळे जादूचा दिवा असतात. हरवलेली स्वप्न पुन्हा शोधून हातात देतात. मिटून गेलेल्या मनाला नवीन ऊर्जा देतात. मिटून गेलेल्या मनाला नवीन ऊर्जा देतात. साचून राहिलेल्या जगण्याला पुन्हा प्रवाही करतात. पाठीवर प्रेमळ हात फिरवून कधी आई होतात. बाबांसारखं कडक होऊन कधी व्यवहारही शिकवतात. करत राहायचं आपण सगळं आजीसारखं समजावतात. मित्रमैत्रिणी आपले सगळे जादूचा दिवा असतात. भेटायला जाताना कधी डोळ्यात पाणी असतं. भेटायला जाताना कधी डोळ्यात पाणी असतं. भेटून निघताना मन हसून निरोप घेतं. मनावरचं ओझं सगळं अलगद रितं होतं. मनावरचं ओझं सगळं अलगद रितं होतं. मोकळं मोकळं आकाश पुन्हा डोळ्यासमोर येतं. मोकळं मोकळं आकाश पुन्हा डोळ्यासमोर येतं. थकून गेलेल्या पंखांनाही पुन्हा बळ देतात. थकून गेलेल्या पंखांनाही पुन्हा बळ देतात. मित्रमैत्रिणी आपले सगळे जादूचा दिवा असतात. हरवलेली स्वप्न पुन्हा शोधून हातात देतात. मित्रमैत्रिणी आपले सगळे जादूचा दिवा असतात.